नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. सुट्टी लागली की मुलांना सारखं काहीतरी वेगळं वेगळं खायला हवं असतं, म्हणून आज मी माझ्या मुलासाठी मस्त आलू टिक्की चाट बनवलेला आहे आणि त्याचीच रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आलू टिक्की चाट बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी पांढरे वाटाणे घेतलेले आहेत, ते मी धुवून घेतले आहेत आणि कुकरमध्ये टाकले आहेत. आता त्याच्यामध्ये अर्धा छोटा चम्मच हळद, एक चमचा आपल्याला लाल तिखट, थोडंसं हिंग टाकायचं आहे, एक चमचा तेल टाकायचं आहे आणि कुकरला झाकण लावून याच्या आपल्याला तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण टिक्की बनवण्याची तयारी करूया. टिक्की बनवण्यासाठी मी परातीमध्ये उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये बारीक चिरलेली हिरवी मिरची टाकायची आहे, थोडंसं हिंग टाकायचं आहे, अर्धा छोटा चम्मच मी लाल तिखट टाकलेला आहे, थोडीशी हळद टाकलेली आहे, अर्धा छोटा चम्मच जिरी पावडर, अर्धा छोटा चम्मच धने पावडर टाकायची आहे, अर्धा छोटा चम्मच मी चाट मसाला टाकलेला आहे, चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि स्मॅशरने आपल्याला हे छान स्मॅश करून घ्यायचं आहे. टिक्कीला चांगलं बाइंडिंग येण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये थोडेसे भिजवलेले पोहे टाकायचे आहेत किंवा पोह्याऐवजी आपण थोडंसं तांदळाचं पीठ किंवा कॉर्नफ्लोअर टाकू शकतो. पोहे टाकल्यानंतर स्मॅशरनी परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला टिक्की बनवून घ्यायची आहे. त्यासाठी हाताला थोडंसं तेल लावायचं, थोडासा मिश्रणाचा गोळा घ्यायचा आणि त्याची गोल टिक्की बनवून घ्यायची आहे. अशा प्रकारे मी सगळ्या टिक्की बनवून घेतलेल्या आहेत. प्लेटमध्ये मी थोडंसं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे आणि आता आपल्याला या टिक्की शॅलो फ्राय करून घ्यायच्या आहेत. त्यासाठी एक एक टिक्की घेऊन त्याला आपल्याला कॉर्नफ्लोअर लावून घ्यायचं आहे. टिक्की फ्राय करण्यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे किंवा आपण पॅन ठेवू शकतो. त्याच्यामध्ये आपल्याला फक्त एक ते दीड चमचा तेल टाकायचं आहे आणि कमीत कमी तेलामध्ये आपल्याला टिक्की फ्राय करून घ्यायची आहे. टिक्की आपल्याला छान दोन्ही साईडनी फ्राय करून घ्यायची आहे. एका साईडनी फ्राय झाल्यानंतर पलटी करून घ्यायची आणि दुसऱ्या साईडनीही फ्राय होऊ द्यायची आहे. टिक्की दोन्ही साईडनी फ्राय झाली की स्मॅशरनी थोडीशी प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे अजून ती छान क्रिस्पी होते. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल.
प्रेस करून झाल्यानंतरही टिक्की परत एकदा दोन्ही साईडनी थोडी थोडी फ्राय करून घ्यायची आणि त्यानंतर ती एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि तो थंडही झालेला आहे. आता आपण रगडा बनवून घेऊया. तुम्ही बघू शकता की वाटाणे छान शिजलेले आहेत. आता आपल्याला त्याच्यामध्ये दोन बटाटे असा चुरा करून टाकायचे आहेत. बटाटा टाकल्यामुळे आपला रगडा छान घट्ट होतो. आता त्याच्यामध्ये चवीसाठी मीठ टाकायचं आहे आणि ते मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण हे मी कढईमध्ये टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये अर्धा छोटा चम्मच चाट मसाला टाकलेला आहे. थोडीशी आपल्याला हिरवी चटणी टाकायची आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी वापरलेली हिरवी चटणी ती मला एका ब्रँडने पाठवलेली आहे, पण जर तुम्हाला सेम चटणीचा व्हिडिओ हवा असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता चमच्याने थोडं थोडं असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला रगडा छान घट्ट होईल. अशा प्रकारे आपल्याला रगडा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याची कन्सिस्टन्सी एवढी घट्ट असणं गरजेचं आहे आणि थंड झाल्यानंतर ते अजूनही घट्ट होतं. आता आपला रगडाही तयार आहे आणि टिक्कीही तयार आहे. तर आपण ही सर्व करून घेऊया. प्लेटमध्ये मी टिक्की ठेवलेली आहे, त्याच्यावरती आपल्याला रगडा टाकून घ्यायचा आहे. रगडा टाकून झाला की त्याच्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे, चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि थोडीशी ग्रीन चटणी टाकून घ्यायची आहे. आता आपल्याला आंबट गोड चिंच गुळाची चटणी याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि याही चटणीच्या रेसिपीच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला बारीक शेव टाकून घ्यायची आहे. त्यानंतर मी अजून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. थोडंसं आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे आणि थोडासा चाट मसाला टाकायचा आहे. आपलं मस्त चटपटीत आणि टेस्टी aloochat खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. Bye bye.